यवतमाळ येथील कडक उन्हाळ्यात गेल्या 8 दिवसांपासून आमरण उपोषणावर बसलेल्या शंकर हरकरे यांनी आज सुद्धा कोणताही दिलासा वन विभागाकडून मिळाला नसल्यानं मनसे आक्रमक झाली. जिल्ह्यातून सर्व पदाधिकारी एकवटले आणि वन विभागाच्या मुख्य अधिकारी यांच्या दालनात ठिय्या आंदोलन केले. यावेळी अनेक प्रश्नांची सरबत्ती त्यांच्याकडून त्यांना जाब विचारण्यात आला, परंतु त्यांनी उडवाउडवीची उत्तरे देणं सुरू केलं. यामुळे संतप्त महाराष्ट्र सैनिकांनी त्यांच्या दालनात ठिय्या आंदोलन करून वन विभागाच्या विरोधात घोषणाबाजी करून रोष व्यक्त केला. यानंतर जाहीर मोर्चा काढण्यात आला. वन विभाग यांच्या अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी थातुरमातुर कारवाई दाखवत असल्याचा आरोप सुद्धा केला गेला. प्रमुख उपस्थिती म्हणून जिल्हाध्यक्ष देवा शिवरामवार, मनसे विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष अभिजित नानवटकर, जिल्हा उपाध्यक्ष सादिक अब्दुल रहमान, शंकर वरघट, शहर अध्यक्ष ॲडव्होकेट अमित बदनोरे, शेतकरी सेना जिल्हाध्यक्ष गजानन पोटे, आर्णी तालुका अध्यक्ष सचिन येलगंधेवार आदींची यावेळी प्रामुख्यानं उपस्थिती होती. MAHANEWS 7 करिता अक्रम दिवान, यवतमाळ.
त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेतली. त्याच्यानंतर आम्ही कलेक्टर साहेब आणि बाकीच्या अधिकाऱ्यांना निवेदनसुद्धा दिलं, त्याची कुठलीही दखल घेण्यात आली नाही. त्यानंतर 8 दिवस झाले ते शंकर हिराजी हरकरे हे उपोषणाला बसलेले आहे. आमरण उपोषण त्यांचं इथे चालू आहे. त्याची सुद्धा दखल कुठल्याही अधिकाऱ्यांनी योग्य पद्धतीने आजपर्यंत घेतलेली नाही. त्यामुळे आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक आज इथे ठिय्या आंदोलन करणार आहे आणि त्या संदर्भाने आज आम्ही सगळेजण इथे जमा झाले.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com.
गोलियां खा ली, ऑपरेशन भी करा लिया, फिर भी नहीं मिल रहा है बवासीर, फिशर, भगंदर से आराम.
तो आज ही आइए, 14 साल से रुग्ण सेवा में तत्पर Abhyuday piles laser and Ayurveda hospital, Shatabdi Chowk से मनीष नगर रोड, नागपुर.